शिरुरच्या नागरगावात भीषण अपघात झाला. या अपघातात 9 जण गंभीर जखमी झाले. शिरूर तालुक्यातील नागरगाव इथं न्हावरा चौफुला मार्गावर झालेल्या भीषण अपघातात 9 जण गंभीर जखमी झालेत. पहाटेच्या सुमारास भरधाव वेगानं जाणाऱ्या ट्रकनं ऊस तोडणी कामगाराच्या चाललेल्या ट्रॅक्टरला जोरदार धडक दिली. सुदैवानं ऊसतोड कामगार यात थोडक्यात बचावल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे मोठी बातमी शिरूरमधून समोर येते. शिरूरच्या नागरगावात भीषण अपघात झालाय. ऊसतोड कामगारांच्या जाणाऱ्या ट्रॅक्टरला ही धडक बसली आणि त्यामधून हा भीषण अपघात झाला. या अपघातात 9 जण गंभीर जखमी असल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. त्यामुळे एकंदरीतच सुदैवानं यामध्ये ऊसतोड कामगार जखमी झाले, कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. सध्या जखमींवरती रुग्णालयात उपचार सुरू आहे. शिरूरच्या नागरगावात हा भीषण अपघात झालाय. या अपघातात 9 जण जखमी झाले. शिरूर तालुक्यातील नागरगाव इथं न्हावरा चौफुली महामार्गावर झालेल्या भीषण अपघातात 9 जण गंभीर जखमी झाले. पहाटेच्या सुमारास हा अपघात झाल्याची माहिती आहे. भरधाव वेगानं जाणाऱ्या ट्रकनं ऊस तोडणीसाठी चाललेल्या ट्रॅक्टरला जोरदार धडक दिली. सुदैवानं यात ऊसतोड कामगार थोडक्यात बसवले. मात्र ट्रक चालकाची प्रकृती सध्या गंभीर असल्याची माहिती समोर आलेली आहे. या ट्रक चालकावरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांच्याकडून. अमोल, नागरगावात भीषण अपघात झालाय, का अधिक माहिती? तर काही तांत्रिक अडचणींमुळे आमच्या प्रतिनिधीशी आमचा संपर्क होऊ शकत नाही. मात्र मोठी बातमी, शिरूरच्या नागरगावात हा भीषण अपघात झालेला आहे. या अपघातात 9 जण गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे.